आईला बघितलंच नाही मी. गेलतो चांगलं माग.
रामकृष्ण हरी. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो व त्रिवार अभिवादन करतो. एक गोष्ट लक्षात घ्यायची गरज आहे की महाराष्ट्र ही शूरांची आणि वीरांची भूमी आहे आणि असं असताना या महाराष्ट्र भूमीवर अनेको संत महात्मे, वीर, लढाऊ योद्धे आणि हुतात्मेही जन्माला आले आणि त्यांनी आपल्या भारत मातेसाठी वेगवेगळ्या प्रकारे आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्या देव देश धर्माच्या रक्षणाचं कार्य केलं. आणि असं नाही की आपल्या भारत मातेच्या, आपल्या मायभूमीच्या रक्षणासाठी फक्त या महाराष्ट्रातील, या भारतातील फक्त पुरुषांनीच बलिदान दिलं नाही, तर आपल्या भारत मातेच्या रणरागिण्या म्हणजे राजमाता जिजाऊ असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, झाशीच्या राणी असतील, अशा अनेको महिलांनी आपल्या बलिदानातनं आपला महाराष्ट्र राखण्याचा प्रयत्न केला. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य हे शब्दात व्यक्त करण्या एवढं नाहीये. म्हणजे आज जर मंदिरावरील कळस असेल, खऱ्या अर्थाने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नंतर धर्मरक्षणाचं खरं कार्य जर कोणी केलं असेल तर माझ्या अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे. त्यांच्यामुळं आज आपण मंदिरामध्ये देवाच्या पायरीवर डोकं ठेवू शकतो. खऱ्या अर्थाने शेकडो हजारो मंदिराचं पुनर्वसन जर कोणी केलं असेल, उद्धार जीर्णोद्धार जर कोणी केला असेल तर माझ्या अहिल्यादेवी होळकरांनी केला असेल. आज विनोदादा येडगे असतील आणि त्यांचे आधारस्तंभ म्हणजे युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय आमदार रामभाऊ सातपुते. मी मुद्दाम आमदार म्हणलो कारण आज या माळशिरस तालुक्याचा आमदार जरी वेगळा असला तर जनतेसाठी खरं कार्य रामभाऊच करतायत. करतायत का नाही? हा, म्हणून आमदार पदावर कोण आहे याच्यापेक्षा आमदाराचं काम कोण करतंय, जनतेच्या हिताचं काम कोण कोण करतंय. आणि महापुरुषाची जयंती काढायची म्हणून काढायची नाही, तर आमचा पिनूदादा येडगे ज्यांनी आतापर्यंत असंख्य सामाजिक कार्य केलेले आहे, म्हणजे महापुरुषांची फक्त प्रतिमेची आणि स्मारकाची मिरवणूक काढणे म्हणजे महापुरुषाचा आदर्श ठेवणे असं नव्हे. त्या महापुरुषाचं विचार आचरणात आणलं पाहिजे. तर त्या महापुरुषाचं विचार आपण प्रत्येक युवकामध्ये कसं पेरता येईल याचं यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि या सर्व गोष्टीचा प्रयत्न आमचा पिनूदादा येडगे करतात याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आज मला अलिबाग कोर्टाची तारीख होती, आज कसल्याही परिस्थितीत येऊ शकत नव्हतो, पण आज अंबादास दादा आणि मी अतिशय प्रयत्न करून इथं आलेलो आहे. त्याचं कारण फक्त एक आहे की आमचा सहकारी मित्र ज्यांनी ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंतीची मिरवणूक ठेवलेली आहे, या मिरवणुकीमध्ये आम्हाला सहभागी व्हायचंय आणि आम्हाला त्याच्या कार्याचा एक धागा व्हायचंय. असाच आपण सर्वांनी त्याला हात देऊन, म्हणजे त्यालाच नाही तर सर्वांनी एकामेकाला हात देऊन साखळी स्वरूपानं वर जायचंय. आणि माझी आदरणीय आमदार आणि भावी मंत्री रामभाऊ सातपुतेंना विनंती आहे की आमच्या पिनोभाऊवर विशेष लक्ष द्या आणि त्याला सामाजिक कार्यात हात द्या, त्याला ताकद द्या. कारण जर पिनूदादा येडगेचा हात बळकट केलं तर हेच बळकट झालेला हात आणि हेच बळकट झालेलं मनगट उद्या एखाद्या आधार्म्याचं गंजूर पकडू शकतं. कुण्या लुंग्या सुंग्याला जर तुम्ही ताकद दिली तर तो मम्मीच बॉय असेल तर तो सहालाच घरात घुसणार. असा मर्द मराठा गडी पाहिजे जो महापुरुषांचा विचार आचरणात आणायची ताकद ठेवतो. आणि माझी म्हणून रामभाऊला विनंती आहे की पिनूदादाचा हात बळकट करा, त्याचं मनगट बळकट करा, या भागातला अन्याय दूर करायचं काम तो करत. बोलण्यासाठी खूप आहे. माझ्या अहिल्यादेवी होळकरांचं कार्य एवढं आहे की सकाळपर्यंत जरी आपण बोलत थांबलो तर ते संपणार नाही. पण आज आपल्याला या आनंद उत्सवात सहभागी व्हायचंय आणि आपण पुढील मिरवणूक स्टार्ट करूया. मीच माझ्या मित्राला पिनूदादा येडगेला विनंती करतो की पुढील कार्य सुरू करावं आणि तुला पुढील कार्यात खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
धन्यवाद अण्णासाहेब.